मोदी आणि फडणवीसांना अंध:भक्त म्हणणाऱ्यांवर लोणीकरांनी टीका केलेली आहे. टीका करताना लोणीकरांची जीभ घसरली आहे. तुझ्या बापाला पेरणीसाठी 6,000 लोणीकरनं दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे असल्याचं लोणीकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता लोणीकर वादात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीशी बोलताना लोणीकर हे आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं दिसलेलं आहे, तसं त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. त्याचबरोबर भाजपचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांची जीभ घसरली आहे.
आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारात चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. पण कुचरवाट्यावरचा काय टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काटे काटे. अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते 5-6 काटे 10 काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच कागदावर करतो, आम्हालाच बोलतो.